नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर आज बनवणार आहे मी जेवणासाठी, हे बघा, ही हिरव्या डाळी हिरवी डाळ आहे, हिरव्या सालीची डाळ आहे, मुगाची डाळ आहे, त्याचं मी कालवण बनवणार आहे आणि भात. आणि Kinju उठली आता, आता Kinjuसाठी दूध गरम करायला ठेवते. आला आला बाळ माझं आला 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 बाळ माझं आलं. काय पिल्लू, लगेच उठला तू? हो उठला. काय खातो? केळ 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 केळ. सगळं बोलायला शिकले हा, सगळं बोलायला शिकलंय माझा बाबा. एवढं तोंडात कोंबलंय? हा, एवढं तोंडात कोंबतात का? हां, सगळं एकदाच कोंबलंय बघा. तिला लय आवडतात केळी, काय ना, लय आवडतं केलं माझ्या बाबांना, लय आवडतो. जावा मम्मा आता जेवण बनवते. तुला आवडते ना मुगाची डाळ? वलन वलन करू? वलन नको नको. हाय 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 कालवण हाय. आणि भात बनवू? हो. दूध गरम करू तुला प्यायला? दुधू दुधू कशी बोलते तू? बोल बरं. दुधू बोल बोल बोल. दुधू कसं? हाय हाय. आज पाऊस आहे जरा, आहे ना पिल्लू? पाऊस या. हाय हाया. कशी हाय हाया हाया पाऊस हाया. तुला जायचंय बाहेर? पावसात भिजायला जातो नाही का? जाऊ ना आपण पावसात भिजूया ना, भिजूया पावसात आपण. नको नको जाऊया, नको नको बाबा, आम्ही भिजू पावसात, आहे ना पिल्लू? बाळ माझं लय ग गुन्हे या, लय गुन्हे बाळ आहे. चला जावा, मम्माला स्वयंपाक करू द्या. स्वयंपाक करू? वलन भात बनवू तुला खायला? बनवू? हा हा बनव बनव. <laughs> जावा बाहेर खेळा, जावा दीदी बरोबर खेळा. मी पटकन बनवते वलन भात तुला खायला. चला आता अगोदर Kinjuला दूध गरम करून देते प्यायला आणि मग नंतर डाळ भात बनवते. चला मी आणि माझं बाळ आता जेवणार. होय बघा बघा, बाय. <laughs> आता बाय नाही, जेवायचं. काय करायचं? हा जेवायचं. अगं बाई, अगं बाई, अगं बाई, बघा कसं करते. <laughs> चला.
मेथीची भाजी बनवली आहे मस्तपैकी, डाळ भात, पापड भाजले. बोल बोल, तुला काय बोलायचंय?
Five, four, three, two, three, forty, five, five, two,
बोल.
पाटी पाटी
मस्त. कसं कसं बोलायचं? मस्त. कर बर तू, तू कर मस्त. तू बोल ना, तू बोल ना, तू बोल ना. मग बोलत तू हा? बोल ना जरा. मी मस्त बोल मग. कसं बोलायचं? सगळ्या भिंती रंगवायची. इकडे इकडे
ए किनू, नुसती रंगू नकोस अजिबात.
पाणी घेऊन आले आणि सगळ्या भिंतीला पाणीच लावायला लागले. असं नाही करायचं. ये बघ, शाबू तांदूळ बनवलं. अरे वा वा वा, मस्त शाबू तांदूळ बनवले, खायला ये इकडं. शाबू तांदूळ बनवले, खायला ये.
हे काय राडा राडा सपाटा केलाय बाई पोरीने तर नुसता.
तिनं पापड सगळा चुरा करून टाकला.
असं करते Kinju तू डॅम्बेस.
चल या. आता इकडं गरम आहे, भाजत. चला चला, आज माझी तब्येत थोडीशी खराब आहे. आता मी चालले डॉक्टरकडे. तर Kinju उठले बघा लगेच. तिला मी कधीचा झाडू मार बोललेली, पण नाही मारला तिने. मी भाजीला गेलेली ना तेव्हा तिला सांगितलेलं झाडू मार.
चले पटकन.
हा चल बाई, लय खूप डोकं दुखायला लागले. एवढं डोकं दुखायला लागले ना, डोकं दुखायला लागलं ना सगळं संपलं मग, मला काही सुचतच नाही. चल, अरे बापरे, चला चला. हम्म, चल Kinju, मी जाऊन येते ना, डॉक्टरकडे जाते. बाय.
पैसे घेतलेस?
हो घेतले, पाकिट घेते. पैसे
पिशवी घे ना.
पिशवी तर ना लय मोठी आहे या, सगळी लोळतेच खाली. घे आता ती.
काय कडधान्य?
कडधान्य आता नसणार. काय नाही इकडं धान्य, सारखं पनीरच
पनीर आण मग. हो,
आणते पनीर.
I like it paneer.
हम्म, ठीक आहे. पण उद्या ना काय बनवायचं आहे जेवण? मी आणले भरपूर कारली, मेथीची भाजी, कोबी, वांगी असं सगळं आणलंय मगाशी मी.
चालू बघ.
पण
चल.
ठीक आहे, उद्या बनवते माझ्या मी पद्धतीनं काय बनवायचं. फोन घेऊ का नको ग?
तुला बघू.
तर बघा, आताच आम्ही डॉक्टरकडे जाऊन आलो आणि गोळ्या पण आणल्या, औषध वगैरे. ए, कुठं आहेत का गोळ्या गुड्डू? जेवायच्या अगोदर गोळ्या खायच्या आहेत ना.
त्यात कॅप्सूल आहे बघ.
हो, त्या गोळ्या.
डॉक्टरकडे जाऊन आलो बाबा.
हम्म, आलो जाऊन. तिला पण सर्दी झाली या, माझं पण डोकं दुखत होतं आणि माझा बीपी वाढलाय. रोज गोळी खायची पण मी खातच नाही.
ही माझी आहे.
काय करणार, रात्रभर जागरण असतं ना आमच्या किंजूमुळे, है ना पिल्लुडी? होय.
हे तुझं घे. हा, मी सॉरी.
हा? जेवायच्या अगोदर खायची आहे ना गोळी?
हा बघ, ही आहे.
नाव लिहिलंय का तिनं? नाव लिहिलंय?
हा बघ, हे तुझं आहे.
एवढं दिलंय मला.
हा, आणि माझं हा एक कॅप्सूल, एक पिवळी आणि नंतर जेवल्यानंतर एक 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 गोळी.
ही जेवायच्या अगोदर दोन गोळ्या आणि हे जेवल्यानंतर. हम्म, ठीक आहे. हा हा, तरीच म्हटलं माझं डोकं का एवढं दुखतंय.
चौधरी कसा देतो तसंच.
अजून जेवायचं आहे, खूप गर्दी असते. बारा वाजले यायला आम्हाला, रात्रीचे बारा वाजले बघा. आता आम्ही आलो घरी. तशी पा- जवळच आहे दवाखाना, जास्त लांब नाही, फक्त दोन तीन मिनिटाच्या दुरीवरच आहे. पटकन गर्दी असल्यामुळं एवढा वेळ लागला मला. चलो खाना खाएंगे किती? अजून दोन गोळ्या होत्या ग.
त्या माझ्या होत्या, त्या आपण रिटर्न केल्या.
हं? नाही नाही, अजून दोन गोळ्या होत्या अस्या. आज काय आहे जेवणासाठी सोनू?
आज आहे भुर्जी आणि
हं. आम्ही इकडून शूट करतो.
पुलाव राईस.
हा, आज मी डॉक्टरकडे गेलेली ना, तर आज जेवण सोनूकडे होतं, कारण तेवढी गर्दी असते ना त्या दवाखान्यात. मग खूप आता बघा बारा वाजले यायला मला. तोपर्यंत किंजूला सांभाळलं तिने, सारलं, आता जेवण बनवते. भाताचा वास किती मस्त सुटलेला माहिती आहे ना बाहेरपर्यंत. आम्ही बाहेर आलो ना.
मला वाटतंय तेल जास्त झाले भातात.
कशात? भातात. हा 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 हा, काय मस्त वास येतोय माहिती. आम्ही लिफ्ट मधून बाहेर आले आले आम्हाला वास आला.
हम्म.
हो, एवढा मस्त वास आला भाताचा. सोनू म्हणली बनवली दीदी पुलाव भात बनवते वाटतं.
अजून तेल टाकू का ह्याच्यात? तर बस दोन.
हा, किती चमचे टाकले? हा, अजून एक टाक. हा बस. आणि कांदा चांगला भाजू दे, सारखा हलवूच नको त्याला. जेव्हा आपण कांदा चांगला भाजतो ना, मग भुर्जी छान बनते. चला आता जेवतानाच भेटू.
माझी कुर्ती घातली या. हा, माझी कुर्ती तुला ढिल्ली होत असेल.
हा, ढिली होते पण आता काय करू?
हा. आता साड्या आणल्या ना फॉल बिडिंगच्या, घाल मग. तू पण एखादा ब्लाऊज शिवायला पाहिजे होता ग त्यातला, त्या साडीतला ग. मी साड्या आणलेल्या बघ, शिवायचं ना त्यात काय.
मला ब्लाऊजची गरज नाही.
तू लाईट का बंद केलीस?
हे शूट घ्यायला फोन पण
हम्म. चला बनवू, जेवूया मग आता.
घेऊन जा त्यावर.
काय?
नाही नाही, जा, माझा व्हिडिओ होऊ दे मगच.
हा.
व्हिडिओ होऊ दे, मग जेवूया आपण.
हा, मग व्हिडिओ ही झाले, ही बनल्याशिवाय जेवू शकत नाही ना.
किती का बोलायला इथे?
किंजूला चारू का तवर? का चारलंय तू मगाशी? तरी पण चारते अजून. चारू बापा, डाळ भात खातो? चल चारते, चल. तोपर्यंत मी किंजूला चारून घेते. भात खाते, पुलाव भात तू?
कांदा भाजायलाच लय टाइम लागतो.
हा, कांदा भाजायला कुठे ठेवू ग याला? पर्यंत मी किंजूला चारून घेते. मग अशी तिने चारले तसं चार चपाती, पण खूप वेळ झाला त्याला. आणि ही बघा किंजूचा राडा आमच्या. आणि आमचा टीव्ही पण काय झालंय, टीव्हीला काय माहिती, सारखा बंद होतोय चालू होतोय, बंद होतोय चालू होतोय. आता बोलवलंय रिपेअरिंग करायला उद्या. तर आता वाजलेत रात्रीचे तीन आणि ही बघा अजून जागी आहे या. हा, तेवढी मान हलवायला येते. कोणतं तरी लहान बाळ जागे असेल का रात्रीच्या तीन वाजता? असेल. हा म्हणते बघा. म्हणून असं जागरण होतं माझं आणि मग माझी तबियत खराब होती. ही झोपत नाही तर मी तर कशी झोपणार? आणि सगळेच जागे असतो आम्ही, गुड्डू, सोनू सगळेच जागे असतो. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बोल, सबस्क्राईब करा कसं. हा. <laughs> आणि गुड नाईट बोल, गुड नाईट. <laughs> गुड नाईट नाही बोलायला येत अजून. सगळं प्यायचं असतं दुधू बाबा.